नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहतायत L D T V Marathi. L D T V मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर नगर परिषदा आणि नगरपंचायतींच्या पंचवार्षिक निवडणुका त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडून त्या ठिकाणी निवडणूक कार्यक्रम सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. दोन डिसेंबरला मतदान होणार आहे आणि तीन डिसेंबरला त्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. आपण आता मंचर शहरामध्ये आहोत. खरं तर ग्रामपंचायतीनंतर मंचर नगरपंचायत ही पहिल्यांदाच तयार झालेली आहे किंवा निर्माण झालेली आहे आणि त्याच्यानंतर या मंचर नगरपंचायतची ही पहिलीच पंचवार्षिक निवडणूक आहे आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी महिला आरक्षण सुटल्यानं बऱ्याच जणांचे म्हणजे जे पुरुष इच्छुक उमेदवार होते त्यांची कुठेतरी आशा ही निराशामध्ये परावर्तित झालेली आहे. परंतु आता हे इच्छुक असलेले जे काही पुरुष उमेदवार आहेत ते आपल्या पत्नीला म्हणा, बहिणीला म्हणा किंवा नानीला म्हणा यांना उभं करणार आहेत आणि त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी त्या ठिकाणी आपल्याला ही अटीतटीची लढाई पाहायला भेटणार आहे. तसेच नगरसेवक पदासाठी सुद्धा त्या ठिकाणी रस्सीखेच असणार आहे, अटीतटीची लढाई आपल्याला पाहायला भेटणार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी मंचरचे काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं हे इलेक्शन जाहीर झालेलं आहे मंचर नगरपंचायतचं. पुण्यात आता काही दिवसांनी मतदान होणार आहे, दोन डिसेंबरला, तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे आणि निकाल पण जाहीर होणार आहे. काय इथली राजकीय परिस्थिती आहे, काय सांगाल?
नाही, आता तसा जर विचार केला तर नगरपंचायत स्टार्ट होल जवळजवळ दोन ते अडीच वर्ष झाले. दोन अडीच वर्ष सगळेजण गुडघ्याला बाशिंग बांधून तयार होते, बरोबर आहे. त्याच्यानंतर काय आलंय का आता महिला आरक्षण निघाले, का आता आम्ही सुद्धा गुडघ्याला बाशिंग बांधूनच उभे होतो. आता पर्याय नाही, महिला आरक्षण निघाल्यामुळे मला सुद्धा माझ्या पत्नीला माझ्या वार्डमधून संधी द्यावी लागणार आहे. आता जर राजकीय जर म्हणले तुम्ही, समजा इलेक्शनचं म्हणलं तर दोन प्रकारे आता इथे इलेक्शन चाललंय. एक तर महाविकास आघाडी आहे आणि महायुती आहे. आता महाविकास आघाडीतून आम्ही इच्छुक आहोत. राजकारणाचा जर विषय काढला तर राजकारण हे आता समजा जो तो आपल्या जे सोयीनुसार चालेल थोडक्यात, का बाबा पक्षपेक्षा आता कोणी जास्त विचार करणार, जो तो ह्या पक्षात मी त्या पक्षात मी, असा विषय सगळीकडे चालू. पण मला थोडंसं असं सांगायचं आहे की बाबा राजकीय आता इलेक्शन येतात जातात, समजा हा जो बिबट्याचा जो मोठा प्रश्न आहे का त्या बिबट्याच्या प्रश्नासाठी सगळ्यांनी पहिलं महत्त्वाचं का त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज हे बिबटे का दिवसासुद्धा, रात्री तर पूर्वी तर रात्रीचे निघायचे, पण आज बिबटे हे दिवसासुद्धा वस्तीने फिरायला लागले. मला सांगा, जर लहान मुलं आहेत, आता आज आम्ही आमची लहान लहान मुलं आहेत, त्यांना शाळेत पाठवायचं का नाही पाठवायचं, का त्यांच्या मागे त्यांनाच घेऊन समजा शाळेत जाऊन बसायचं त्यांच्याबरोबर, का शेतातली कामं करायची? ही मोठे गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत. शासनाने सगळ्यात महत्त्वाचं का ह्या बिबट्यांबद्दल जे आहे ते पहिलं बिबट्यांचं निवारण करावं, काहीतरी ठोस उपाययोजना. आता हे म्हणतात आम्ही पिंजऱ्यात ठेवू, आता असं लक्षात आलं आमच्या का पूर्वी जो वाघ आहे, जो बिबट्या आहे, जो तो पिंजऱ्यात गेला आहे, त्या पिंजऱ्यात गेल्यानंतर त्याला सुद्धा प्राणी आपल्यापेक्षा माणसांपेक्षा खूप हुशार असतो, बरोबर आहे. तर जो पूर्वी एका पिंजऱ्यात गेला आहे तो पिंजरे हे लोक काय करतात, काही जवळच्या परिसरामध्ये सोडून देतात. का तो बिबट्या त्या परिसरातून काय होतं का परत कुठेतरी आपल्या त्याच जागेवर येतो. आणि एकदा तो जो बिबट्या आहे तो जर पिंजऱ्यात गेला तो परत तुम्ही दहा पिंजरे लावा तर परत तो त्या पिंजऱ्यात जात नाही. त्यासाठी हा ठोस काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे, किंवा लांब नेऊन तुम्ही सोडा, किंवा मग थोडक्यात तुम्ही ज्या पिंजऱ्यात पकडले ते पिंजरे कुठेतरी निवारा केंद्रात ठेवा, का त्याचं परत तुम्ही इथे सोडला, हा इथला घेतला, तिथं तिथं सोडला, असे प्रकार थांबवा आणि एक ठोस काहीतरी उपाययोजना करा. आता समजा नगरपंचायतीत चालले, आता आमची न मंचरची जी नगरपंचायत, आता इलेक्शन लागले, सगळेजण इच्छुक झालात, सगळ्यांची आता तयारी जवळजवळ पूर्ण होत आलेत, आता तारखासुद्धा जाहीर झाल्या आहेत, आम्ही सुद्धा इलेक्शनसाठी इच्छुक आहोत. माझी मिसेस मी सतरा नंबर वार्डमधून उभी करतोय, दीपाली गणेश घुले, सतरा नंबर प्रभागामधून माझी पत्नीला मी महाविकास आघाडीतून मी ते आम्हाला महाविकास आघाडी आम्हाला संधी देते, तिथे मी सतरा नंबर प्रभा प्रभागामधून माझी पत्नी जी आहे तिला मी उभी करतो.
काय नाव काय वहिनींचं? याच्या आधी निवडणुकीचा अनुभव आहे की पहिल्यांदा सामोरे जात आहेत? ग्रामपंचायतमध्ये तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी नेतृत्व केलं होतं? राजकीय वारसा वगैरे काय?
नाही, राजकीय तसा आम्हाला काही वारसा नाही, आम्ही सामान्य कुटुंबातील सगळे व्यक्ती. फक्त कसा आपला लोकसहभाग किंवा लोकांचं जे प्रेम आहे त्या लोकांच्या प्रेमापोटी लोकांच्या संपर्क भरपूर असल्यामुळे मी एक आप उभी करतोय माझ्या मिसेसला. बाकी मला राजकीय काही हे नाही, म्हणजे संपर्क किंवा राजकीय पार्श्वभूमी पार्श्वभूमी मला तसं काही नाही आहे.
वारसा नाही, पार्श्वभूमी नाही, पण विश्वास आहे आपण निवडून येऊ शकतो.
शंभर टक्के मला विश्वास आहे.
काय कोणत्या जमीच्या बाजू ठरतील? तुमचा संपर्क असेल, विकास कामं असतील, लोकांसोबत कनेक्टिव्हिटी असेल.
नाही, माझे पूर्ण वार्डामध्ये माझे मित्रमंडळी असतील, माझे नातेवाईक असतील, किंवा जे आपण पूर्वी जसं आपण वागू त्या पद्धतीत लोकंसुद्धा आपल्याला प्रेम देतात. लोकांच्या प्रेमापोटी थोडासा आत्मविश्वास आहे का आपण समजा आपलं जर पत्नीला आपण उभी केली तर आपल्याला शंभर टक्के सपोर्ट करतील.
किती? पंधरा ना?
सतरा नंबर वार्ड, सतरा नंबर.
सतरा नंबर. किती मतदान आहे वार्डमध्ये?
आता नवीन यादी, अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर चौदाशे पासष्ट मतदान आपल्या वार्डामध्ये आहे.
हा हा
त्याच्यामध्ये सातशे एकोणतीस पुरुष आहेत आणि सातशे पंधरा महिला आहेत.
हा त्याच्यापैकी किती मतदान होईल, काय अंदाज आहे?
सरासरी जरी ऐंशी टक्के मतदान झालं तर साडेनऊशे ते एक हजार मतदान होऊ शकतं असं माझा एक अंदाज आहे.
हा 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 जिंकण्याची खात्री आहे?
शंभर टक्के जिंकण्याची खात्री आहे.
काय जिंकून आलात तर तुमच्या प्रभाग क्रमांक सतरा मध्ये काय तुमचं विकास कामांचं पहिलं धोरण काय असेल? कोणतं काम तुम्ही हाती घेऊ शकता?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं सदस्याचं तर पहिलं काम असं असतं का रस्ते, वीज, आरोग्य ही महत्त्वाची सुविधा दिलीच पाहिजे. वार्डामध्ये रस्ते कसे चांगले होतील, प्रत्येकाला आरोग्य कसं मिळेल, आरोग्याच्या दृष्टीने आपण काय करू शकतो, सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यावर आपण लक्ष देऊ. दुसरी गोष्ट, वीज असेल, पा पाणी पुरवठा योजनेचे पाण्याचे नळ असतील, पाण्याच्या स्कीमा असतील, याच्यावर सुद्धा आपण त्याच्यावर लक्ष देण्याचा प्रयत्न करू.
बाबा नमस्कार, नाव काय?
विष्णू रामचंद्र गुले.
विष्णू दादा, काय इथली राजकीय परिस्थिती आहे? लोक या मंचर नगर पंचायतच्या निवडणुकीमध्ये माणूस पाहून मतदान करतील, पक्ष पाहून करतील की विकास कामं पाहून करतील?
सध्याचा विकास कामान माणूस बघून आहे, जो माणूस कामाचा आहे त्याच्याकरताच एकच असणार ना, त्याच्यावरच विचार करतील.
हा, हा. का पक्षाचं बलाबल राहील इथं काय?
पक्षाच्या बरोबर राहणार, माणूस बघूनच करणार. जो कामगार आहे, काम करणार आहे त्याच्याकडेच लक्ष देणार.
हा, हा. बाबा तुमचं नाव काय?
शिवाजी बुवाजी थोरात.
थोरात बाबा, काय इथलं राजकीय वातावरण कसं आहे?
नाही, राजकीय वातावरण तर आहे, पोषक आहे आम्हाला. सतरा नंबरचे जे उमेदवार आहे त्यांना पोषक आहे.
हा. कारण राजकारण म्हटलं की सत्ताधारी विरोधक आले, आरोप प्रत्यारोप होत असतात.
नाही नाही, ते होत राहतील, परंतु आमच्या वार्डामध्ये सतरा नंबरचा आमचा उमेदवार ठरलेला आहे.
हा, नगराध्यक्ष पदासाठी काय होईल?
नाही, नगराध्यक्ष पदासाठी जे दुसरी नाव पुढे येत आहेत ते पाहूया आता नंतर.
हा हा हा. काय महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार, काय नाव चर्चेत आहे का?
<laughs> हं? हा काय, हा बाणखेले बाणखेले बाई आहे.
बाण केलं नाही. दादा, तुम्ही उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं मंचर शहरामध्ये आहात, काय इथली परिस्थिती राहू शकते मंचर नगरपंचायतच्या निवडणुकीत?
हे बा, आज पाहिलं तर महाविकास आघाडीला अतिशय वातावरण अनुकूल आहे आणि आम्हाला खात्री आहे की महाविकास आघाडीची सत्ता मंचर पंचायतीमध्ये येईल, नगरपंचायतमध्ये येईल.
महायुतीचं आव्हान आहे समोर.
असू द्या, आज जनसामान्यांमध्ये जर कौल घेतला तर महाविकास आघाडीच्या बाजू बाजूनेच सगळा कौल येतोय.
याच्या आधी मंचर ग्रामपंचायतवरती म्हणजे दोन अडीच वर्षांपूर्वी मंचर नगरपंचायत अस्तित्वात आली. नगरपंचायत अस्तित्वात येण्याच्या आधी ग्रामपंचायतवरती शेवटची जी काही सत्ता होती ती कोणाची होती, म्हणजे पक्ष असेल किंवा व्यक्ती असेल?
ती शिवसेना म्हणून दत्ताभाऊ गांजाळे सरपंच होते आणि त्यांनी पाच वर्ष चांगलं काम केलं. आता नगर परिषदेमध्ये कन्वर्ट झाल्यानंतर आता आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच या इलेक्शनला सामोरं जात आहोत.
काका नमस्कार, नाव काय?
नाव विलास घुले.
आता काल आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, आपले जे वाणी बाबा आहेत त्यांच्यासोबत बातचीत करत होतो, तर त्यांनी सांगितलं की जे भाजी मंडई बांधली म्हणले की जगातली एक नंबर बाजारपेठ होईल असं वाटत होतं, पण म्हणले आता तिथं माणसं काही कुत्री पण बसत नाहीत.
नाही, खरं आहे ना.
बरोबर आहे, पण मला काही जास्ती बोलता नाही यायचं.
काय हे ऐकले का तुम्ही किंवा पाहिले का परत?
नाही ना, पाहिली ना परिस्थिती. आणि तिथं जर पाहिलं तर बसणारही नाही कुणी. ते फुकट बांधून ते वेळ वाया गेला, पैसा खर्च झाला, काही उपयोग नाही त्याचा.
उंच टप्पे करून ठेवले.
आणि जो धंदा होईल ह्या व्यापारी लोकांचा, रस्त्यावरच बसतायत.
तो तो रस्त्यावर आता रस्त्यावर अडचणी काय
कट्ट्यावर कट्टे उंच बांधले त्याला, कट्टे
हा हा
हा त्या
जागा पुरी करून टाकली मग.
जे बांधलेत ना, बस स- अगदी नियोजनबद्ध कामकाज झालेलं नाही त्या मार बाजार स्थळाचं.
हा हा बरोबर.
कारण एवढं कोट्यवधी खर्च करून सुद्धा लोक तिथं न बसता घोडेगाव रस्ता जो आहे.
आता अख्खा रस्ते रस्ते जाम करून ठेवले. चांगलं बांधकाम केलं असं लोक तिथे बसले असते.
हा,
त्याची उंची करून हे करून अडचण करून लोकांना बाहेर बसायला लागतंय.
अडचण.
त्या रविवार दिवशी तर पूर्ण रोड पॅक असतात.
रविवार काय इतर दिवशी सुद्धा.
इतर दिवशी बी अख्ख्या रोडला पब्लिक असतं भाजी घेऊन.
काय घुले साहेब, तुमची सत्ता आल्यावर काय बदल होईल की आहे तसंच चालू राहील?
नक्की नक्की नाही, नक्की नक्की याच्यात खरंच आम्ही प्रयत्न करू. ही अशी जी चुकीची कामं चालली आहेत त्याला कमी कमी आळा तरी घालू. आता तुम्ही जे बाजारतळाचा प्रश्न विचारला, खरंच उत्तम प्रश्न होता का त्याची हाईट समजा तुम्ही जी हाईट दिली समजा का समजा एक लहान मुलगा जर बाजार घ्यायला गेला, भाजीपाला घ्यायला गेला, त्यांनी डोकं वर करून बघायचं, त्याला काही दिसत नाही.
त्याला पाठीच दिसणार नाही.
त्या व्यापाऱ्यांनी काय ठेवलंय भाजीपाला हे सुद्धा कळणार नाही. एखादी महिला गेली, एखादी वयस्कर महिला गेली, ती काय करू शकते? काहीच करू शकत नाही. मग ही जी कामं केलीत, कामं करताना समजा त्याचं नियोजन काय आहे, तुम्ही हाईट किती येतात आहे हे सुद्धा आता त्या हाईटमुळं जे व्यापारी भाजीपाला घेऊन बसणार आहे ते सुद्धा तिथं नाखुश आहेत, ते सुद्धा बसू शकत नाही. ते काय बोलतात, आम्ही ग्राउंडला बसू. असा एक प्रकार. ही अशी कामं आहेत, तिच्यावर खरंच नक्की तोडगा काढू, आपण विचार करू, अशी कामं होणार नाही परत.
घुलेताई, तुम्ही सुद्धा उमेदवार राहणार आहेत, काय विकास कामांचं विजन आहे डोळ्यासमोर?
मी प्रभाग क्रमांक बारामधून नगरसेवक पदासाठी उभी आहे. म्हणजे पुढच्या दृष्टीने विकासासाठी म्हणजे सामाजिक कार्यात नक्कीच प्रयत्न करत राहील.
खरं तर हे होते मंचरचे सर्व नागरिक की ज्यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. खरं तर जो लोकांच्या जास्त संपर्कामध्ये राहील, लोकांची सेवा करेल, विकास कामांच्या दृष्टिकोनातून भूमिका घेईल, या ठिकाणी लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होईल, अशाच उमेदवाराला या ठिकाणी मतदार हे पसंती देतील. जे मतदार आहेत ते उमेदवाराला पसंती देतील. ही इथली ही परिस्थिती आपल्याला जनसामान्यांमध्ये फिरल्याच्या नंतर, त्यांची मतं जाणून घेतल्याच्या नंतर या ठिकाणी लक्षात येत आहे. पुण्यात जे काय होणार आहे, राजकारण अजून भरपूर होणार आहे, कारण अजून तर काहीच वातावरण नाही आहे. परंतु जेव्हा उमेदवार निश्चित केले जातील, उमेदवारांच्या नावांची घोषणा केली जाईल, तेव्हा खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या राजकारणाला त्या ठिकाणी रंगत मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गुलबसह मी Laxman Datkhile, L D T V Marathi, Manchar.